मी बँक ऑफ इंडियामध्ये गेली एकोणचाळीस वर्ष नोकरी केली. इंडस्ट्रीतल्या तमाम लोकांनाही माहीत आहे, कधीतरी ते प्लसही ठरायचं, कधीतरी ते मायनसही ठरायचं. मायनस अशासाठी की अरे आशाताई, आशाताईंची नोकरी आहे ना, असं एक व्हायचं. म्हणजे कुठल्याही भूमिकेचा विचार करताना स्वाभाविक आहे, I do understand. मग त्यांचे कन्स्ट्रेंट काय असू शकतील तेही मला समजतात. पण मग तिथे कुठेतरी ना एक असं एक सुप्त जी इच्छा असायची ना की नाही, समोरच्यांना जर मी हवीच असेन then I will be there. म्हणजे याच्यात कॅरेक्टरची जी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे जर माझ्या नावाचा उल्लेख होत असेल किंवा माझ्या नावाची चर्चा होत असेल, मग मला जायला पाहिजे. आणि मग त्यासाठी मी इतकी आउट ऑफ the way गेलेले, इतकी आउट ऑफ the way गेलेले. म्हणजे आता तुला हे एकोणचाळीस वर्ष बँकेची म्हटल्यानंतर तुमच्या आपोआपच लक्षात येईल, हिने आधीच पहिलाच बॉम्ब टाकला. म्हणजे मला ते काही थोडंसं मुरडता पण आलं नाही की how do I look, मी किती यंग आहे किंवा काय वगैरे, हे सांगण्याचा प्रश्नच निकालात काढलेला आहे तिने. But yes, I am sixty. कारण बँकेतनं रिटायरमेंट घेण्यासाठी तुम्हाला म्हणजे एक सुपर ॲन्युएशन म्हणूया, तर ते वयाच्या साठाव्या वर्षी तुम्हाला मिळतं. So I have just completed sixty. Thirty first मार्चला जसा बँकांचा ताळेबंद असतो तसं माझं एक जे करिअर होतं बँकिंग संदर्भातलं ते तिथे थांबलं. आणि आता मी पूर्णपणे आणि अतिशय मोकळेपणाने या इंडस्ट्रीमध्ये पुन्हा तेवढ्याच जोमाने काम करण्यासाठी, अर्थातच साठ वर्षाची झाले, मला काही तुम्ही अगदी एकवीस आणि बावीस वर्षाची जी काही तरुणी असते तो रोल मिळणार नाही आहे, पण त्या तरुणीच्या आईचा, सासूचा किंवा काही, मी काय रोलला नेमिंग करत नाही आहे, पण माझ्या वयाला योग्य असलेलं, माझ्या कॅरेक्टरला योग्य असलेलं, माझ्या आवाजाला न्याय देऊ शकणारं, माझ्या पर्सनॅलिटीला न्याय देऊ शकणारा असा रोल माझ्याकडे निश्चित येणार, कारण त्याची आज डिमांड आहे, गरज आहे.